सध्या सोशल मीडियावरती एका वाघाची शिकार एका हरणीने केली हेच गाणं सगळीकडे ऐकू येत आहे. जोडपी या गाण्यावर रील्स बनवत सुटलेली आहेत आणि ती पोस्ट करत आहेत. परंतु या व्हिडिओमध्ये काय झालेले आहे ते पहा. वाघ तर दबक्या पावलांनी आला होता, परंतु त्याच्यासोबत जे घडलं ते पाहून तुम्ही चकित व्हाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पश्चिम बंगालमधील आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये वाघ झुडपात घात घालून बसलेला दिसत आहे. वाघाच्या समोरच हरणांचा कळप आहे. वाघ झाडाझुडपात असा लपून बसला आहे की हरणांना तो दिसला नाही. यानंतर वाघ हळूहळू त्यांच्याकडे सरकतो, पण एका हरणाची नजर त्यावर पडते. वाघापासून वाचण्यासाठी सगळे इकडे तिकडे पळू लागतात. त्यात वाघ एका हरणाला हेरतो आणि त्याचा पाठलाग करतो. धावता धावता हरिण तळ्यात शिरते. वाघानेही पराभव मान्य केला नाही आणि त्यानेही पाण्यात उडी घेतली. पाण्यात गेल्यावर वाघाने हरणावर झेप घेतली, मात्र हरिण हुशारीने पाण्याखाली गेलं आणि दुसऱ्याच बाजूला निघालं. वाघ त्याच्या दुसरीकडे शोध घेताना दिसत आहे. वाघाला चुकवून हरिण पाण्याबाहेर येते आणि पळत सुटते. वाघसुद्धा किनाऱ्यावर येते, मात्र हरिण पळून गेल्याचे पाहून तो तिथेच थांबतो. व्हिडिओमध्ये शेवटी वाघाच्या चेहऱ्यावरून तो निराश झाल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. दबक्या पावलांनी आली माझी मालकीण झाली, एका वाघाची शिकार एका हरणीने केली हे गाणं सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. बरेच मंडळी आपल्या पत्नी आणि गर्लफ्रेंडसोबत यावर रील्स तयार करत आहेत, परंतु दबक्या पावलांनी आला मात्र तो फसला अशा कमेंट्स या व्हिडिओवरती आलेल्या आहेत.